माझ्या मुलांना कोणतरी साहेब बोलावं, आम्ही जसं साहेब बोलतोय तसं माझ्या मुलांना बी कोणतरी साहेब बोलावं, अशी आमची इच्छा आहे.
या दे सन्मान चिन्ह दे ना भाई. असते दुसऱ्याच्या आपण नोकरच राहणार. कितीही कमाई झाली, कितीही काय झाली, इंजिनियर व्हा, काही व्हा, पण हा एक
सांगतात की आता ही ओपनिंग माझ्या हस्ते करा, पण तेवढा मोठा आपण काही झालो नाही, त्याच्यात त्यांनाच करू दे ओपनिंग. तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. नमस्कार मित्रांनो, मी Akash Mhatre nine five YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज अशा ठिकाणी ओपनिंगला जाणार आहे का आपले तीन आगरी पोरं आहेत, त्यांनी एक बिझनेस स्टार्ट केलेला आहे आणि त्यांच्या बिझनेसला सपोर्ट करण्यासाठी आपण जाणार आहे. शिक्षण चांगलं होऊन देखील कुठेतरी नोकरी नाही भेटत, त्याच्यामुळे आपण कुठेतरी कोणाच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःचा बिझनेस कसा करता येईल अशा गोष्टीकडे आपण लक्ष दिला पाहिजे. तर चला आज जाऊ आपण त्या बिझनेसला भेट द्यायला. कल्याण शिलफाटा रोडची ट्रॅफिक कधी सॉल्व्ह होल मॅटर काही समजतच नाही. काटे ऐरोली रोड बनवले फक्त नावाला, तो पण अर्धा टप्पाच झाले, बाकीचा टप्पा पण नाही झाला. कधी करतील तेच समजत नाही. आम्हाला इच्छा इथे जायला भेटत नाही, गाववाल्यांना जाम त्रास होतो या गोष्टीचा. मित्रांनो, समाधान हॉटेलच्या समोरच राणी धाबा आहे, तिथनं नवीन रोड झालाय हा, इथेच आहे ते आपल्या मित्राचा टर्फ, तिथे आपण चाललो आता ओपनिंगला. झाला शिड्डून रोड झालाय आणि त्याच्या राईट साईडलाच आपला ते आता टर्फची ओपनिंग झाली ती आहे. तुम्ही नक्कीच इथे येऊ शकतात. बरेच दिवसात आपल्याला अजित दादा भेटलाय. दादा काय बोलता?
बरं आहे ना?
एकदम मजेत.
चला आता आम्ही येतो, तुम्ही थांबा.
नक्कीच आपल्या गाववाल्यांना जरा सपोर्ट करू, पुढे झाले पाहिजे.
आपले गावले पुढे जाणार आहे शंभर टक्के.
तेच ना, आपल्या पोरांचा बिझनेस वाढला पाहिजे. सोशल हा सोशल तेच ना, ते तर आपल्याला सपोर्ट कल्याण ग्रामीणचे कायम आपल्याला सपोर्ट करतच असतात.
विनोद शेटनी पण सांगितलंय आणि पुढेच जातील. अध्यक्ष आहेत ना मेन आपले.
दुसरी मेन गोष्ट म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपली पोरं आज व्यवसाय धंद्याच्या ह्याच्यात पडल्यात, ही सर्वात मोठी चांगली गोष्ट आहे. लोक आले वाईट मार्गाला चालले आणि कुठेतरी आपली पोरं चांगल्या धंद्याला लागू दे, हीच आपली चांगली गोष्ट आहे आपल्या आग्र्यांनी.
आणि या गोष्टी होणारच आहेत, चांगल्या गोष्टीच होणार आहे आपल्या समाजासाठी.
नक्कीच नक्की नक्की नक्कीच दादा, आपल्या सारख्यांचा तुमच्या सारख्यांचा साथ आहे, सर्व गोष्टी नक्कीच होणार.
चला,
आता आपल्याला अजित दादा भेटले होते कोल्याचे ना, तुम्ही बघू शकताय इथे ओपनिंग झाले, आपण थोडा लेट आलोय तरी पण चला सपोर्ट करू आपल्या पोराला. आतमध्ये एंट्री करतात आपल्याला बघायला भेटले क्रिकेटचे देव, तसेच आपले सचिन तेंडुलकर आणि सध्या ट्रेंडिंगवरती असलेले विराट कोहली आणि रोहित सर. का काहीतरी प्रेरणा भेटते आपल्या पोरांना या गोष्टीकडनं. तर नक्कीच त्यांनी चांगला हा नियोजन केलेलं आहे. त्यांना पुढच्या वाटचाली आज आपण शुभेच्छा द्यायसाठी आलेलो आहे. मित्रांनो, आपल्या या भावांनी जो टर्फचे ओपनिंग केले, नक्कीच यांना सपोर्ट करा. तसंच आपल्या कल्याण ग्रामीण टेनिस क्रिकेट आपल्यासोबत नक्कीच आलेलं आहे. आणि मेन गोष्ट, हा टर्फ कुठे आहे तुम्हाला माहिती आहे, समाधान हॉटेल आहे, एडुसन रोड, बदलापूर रोड, त्याच्या समोरच आहे आपला नवीन रोड झालेला आहे शिड्डून रोड, तिथे तुम्ही नक्कीच येऊन विजिट द्या. आणि याचा रेट पण खूप कमी आहे. आपल्या पोरांना कुठेतरी सपोर्ट करा, गाववाल्यांना पुढे जाऊ दे. आणि ते सांगतात की आता ही ओपनिंग माझ्या हस्ते करा, पण तेवढा मोठा आपण काही झालो नाही, त्याच्यात त्यांनाच करू दे ओपनिंग. तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
जे जे
आम्ही हात लावतो, तू काम.
हे व्हिडिओ
तुम्ही बघू शकता, नक्कीच तुम्ही विजिट द्या. किती मोठा एरिया आणि रात्री काय टायमिंग काय ठेवली तुम्ही?
चोवीस तास.
चोवीस तास.
चोवीस तास असेल. नक्कीच या आणि रेट पण कमीच आहे. आज बाकी ठिकाणी गेलं तुम्हाला आठशे साडेसातशे भेटतं, त्यापेक्षा इथे नक्कीच या. मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईल. आणि तुम्ही बघू शकता किती एकदम म्हणजे पाहिजे तसा पेस पण आहे.
या दे सन्मान चिन्ह दे ना भाई.
तुम्हाला
या असू दे. ठीक
सोसायटीमध्ये ना आता हे पलावी लावून झालं ना, ते टर्फचा आपला बॅनर लावा आतमध्ये.
लवले चाली आतमध्ये अलाउड नाही तरी आम्ही ते कमानीला लावले.
नाही लावायचं अलाउड ना देखील आपल्याला बाहेरचे येऊन यायला यांच्या सोसायटी पोरू पारा पण धंदा जरा चांगली गोष्ट आहे, होईल सगळं व्यवस्थित. पेस पण जाम आहे.
म्हणजे आपला सगळ्यांना पटलं, सगळ्यांना त्यांना पण आवडले.
सोसायटी मेन सोसायटी आहे.
फक्त आता उद्या शेडचं काम करू आणि वॉशरूम पण आता चालूच आहे काम.
हा थोडा तुम्ही मेन लक्ष द्या तुझं असणार एक एक टायमिंग वाटून घ्या, आठ आठ घंटे सहा सहा घंटे कसं असेल ना त्या वाटून घ्या.
आता तुम्ही तिघे जण काही बी करा, मरा तिकडे, मला काही सांगू नका. उद्या उद्या जगदीश चाललाय, मी बी चाललाय, काल नाही कालची गोष्ट.
हाय गाईज, आता मित्रांनो आम्ही बॉलिंग करतोय, तुम्ही बघू शकता. नक्कीच या तुम्ही पण इथे विजिट द्या एकदा.
वाद नाही, मी कायद्याने बोलतो, वाद नाही केला मी.
चालू केलाय. त्यांचे वडील आज आपल्याला इंटरव्ह्यू देणार आहेत. काका का तुमच्या मुलांनी हा बिझनेस स्टार्ट केलाय तर तुम्ही काय बोलू शकता? चला तुम्हाला मी दाखवतो त्यांच्या मुलांनी जो बिझनेस स्टार्ट केला त्याच्याबद्दल वडिलांची काय भावना असणार आहेत ते तुम्हाला मी दाखवतो थोडक्यात. बांधव, आज थोडक्यात आज मी ज्या ओपनिंगसाठी आलो होतो, टर्फच्या ओपनिंगसाठी आलो. आपका आपल्या आगरी समाजाचे पाऊल कुठेतरी पुढे चालत असणार आहे. आज आपल्या तीन युवकांनी, भाऊ तू कुठल्या गावातला, नाव
मी हेडूटण्यातला भुवन गणेश भंडारी. मी मानपाड्याचा हर्षद भास्कर वजे.
दादा तुझा?
मी कोळेगावचा प्रथम जगदीश पाटील.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. असेच काहीतरी बिझनेस का या वयात, आज तुमची वय काय असेल कदाचित एकवीस वय का, वयाच्या एकविसाव्या वर्षी आपल्या इथं लग्न केलं जातं, पोरांना संसारान टेकतान. पण तुम्ही आज कुठेतरी आज पाऊल उचललं का बिझनेसकडे, तुमचं शिक्षण देखील चांगलं झालं मला समजलं, आणि तुम्ही आज हा बिझनेस निवडलाय, याच्या मागचा तुमचा हेतू काय? म्हणजे तुम्ही आज जो बिझनेस निवडलाय ना आपल्या याचा टर्फचा तुम्ही नाव काय आहे पूर्ण?
The power play turf आपला न्यू शिरढोण माढा रोडला आहे, समाधान हॉटेलच्या समोर.
okay, नक्कीच मित्रांनो, तुम्ही देखील विजिट द्या. आणि हा बिझनेस तुम्हाला स्टार्ट करण्यामागचा उद्देश काय होता, म्हणजे तुम्हाला याच्यात कसं फील्ड आले? आज तुमचं शिक्षण एवढं झालं आहे तर तुम्ही आज कुठल्या तर दुसऱ्या फील्डमध्ये पाहिजे होता, पण तुम्ही आज हा बिझनेस केला आहे, याच्याबद्दल काय बोलू शकता?
तर म्हणजे मोटिवेशन एवढंच होतं की आम्हाला तिघांनाही खेळायची खूप आवड होती, पण लहानपणापासून आम्ही अभ्यासात राहिलो. आम्ही अकरावी बारावी केली, आम्ही इंजिनिअरिंग केली, तिघांनी इंजिनिअरिंग केली, पण खेळायची थोडी ना थोडी आवड मनात थोडी अशी राहून गेली. तर त्या हिशोबात आम्ही विचार केला, आम्ही तिघं म्हणजे जॉब्स पण करतो, पण आम्ही हे विचार केलं की बरं आपल्याला स्वतःहून स्वतःचं काहीतरी करायचं आहे. नोकरी असते दुसऱ्याची, आपण नोकरच राहणार. कितीही कमाई झाली, कितीही काय झाली, इंजिनियर व्हा काही व्हा, पण हा एक बिझनेसमध्ये आपण स्वतः मालक असतो. इथे भले पाच पैसे कमी भेटतील, पण आपण बिंदास आपण राहू शकतो, बिंदास आपण राहू शकतो.
नक्कीच जो तुम्ही जो केलाय निर्णय घेतलाय अतिशय उत्तम आहे. का आपले जे वरिष्ठ असतील ते एकच विचार करणार का आम्ही मुलांना शिक्षणासाठी एवढे पैसे खर्च केले आणि आज आमची मुलं या क्षेत्रात पडले, पण त्यांना एक गोष्ट अंदाज नसेल का आपल्याकडं वाढणारी जे डेव्हलपमेंट आहे, पलावा सिटी असेल, माय सिटी असेल, रुनवल असेल, का याच्यासाठी थोड्या दिवसांनी आपल्याला गावात ग्राउंड नाही राहिला आता खेळण्यासाठी ना. जो तुम्ही जो हा जो निर्णय घेतलाय टर्फचा, हा चांगला अतिशय उत्तम. आणि पोरांना काय क्रेज आहे आता सध्या का रात्री आम्हाला खेळायला जायचं आहे, ग्राउंड राहिला ना, चला इथे प्रॅक्टिसला जावं, तर ऑल the best. आणि मी काकांना नक्कीच विचारणार, काका आज तुमच्या मुलांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी हे जे पाऊल उचललंय, ठीक आहे त्यांनी लेट केलं का, आताचा जमाना जसा डेव्हलप होतो तशी काही मुलं आपली सम- इकडं तिकडं फिरणं झालं, या त्या गोष्टी राहिल्या, ते त्या गोष्टी नाही करताना कुठेतरी बिझनेसकडं त्यांचं लक्ष गेलं, चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही जो त्यांना सपोर्ट केला त्याच्याबद्दल तुमच्या मनात काय भावना होती का या- यांनी या गोष्टीकडे जे आता या बिझनेसकडे त्या लक्ष दिलंय म्हणजे ठीक आहे, तुम्हाला काय वाटणार ते सांगा मला थोडक्यात.
ठीक आहे, आम्ही पूर्वीची पोरं होतो, आम्हाला आईबाप तेवढे सपोर्ट नव्हतो करत, पण आता हे नऊ तरुण आहेत, त्यांचे वडील चांगले आहेत, वडिलांनी काय दिवस काढले ते आम्हाला माहिती आहे, की आम्ही त्यांना पूर्णपणे सपोर्ट करणार आहोत आणि चांगलं आहे. पण आता एवढे हे शिकलेले आहेत, पण त्यांनी अजून पण काहीतरी शिक्षणाचा फायदा घ्यायला पाहिजे. हे तर स- माझा हिशोब आहे की साईड बिझनेस ठीक आहे, हां साईड साईड बिझनेस आहे ठीक आहे, तुमच्या शिक्षणासाठी हे तुम्हाला काही
नक्कीच साईड हा बिझनेस राहू दे, नक्कीच नक्कीच. तेच का ज्या टायमाला आपले आई वडील जेव्हा आपल्याला शिकवतात ते कुठल्या परिस्थितीत शिकवतात त्याची काळजी नसते आपल्या मुलांना, तर
हां तेच पोरांना आपण त्यांना माहीत नाही पैशाची किंमत काय आहे, पण चांगलं केलंय ते चांगलंच केलंय. त्यांना एवढ्या लवकर ते पैशासाठी काहीतरी करतात ही चांगली गोष्ट आहे. काही काहींची पोरं कुठे काय करतात, कुठे काय करतात, मी सर्व काही ते बोलत नाही आहे, पण चला आपली पोरं काहीतरी पैशाचे मागा लागले, पैशाचे मागं न लागता त्यांचं ते क्रिकेटचं काय त्यांचा छंद आहे त्याच्यासाठी त्यांनी केलं आहे, चांगली गोष्ट.
तेच हां ते
पण त्यांनी शिक्षणासाठी दुसरा काहीतरी पर्याय शोधायला पाहिजे.
ते तुमचं सांगण्याचा मतलब एक मी समजलो का जो तुम्ही आज शिक्षणासाठी आपण जो खर्च केलो, आज आपण बघतो आज आपला टी एम सी तुमचा के डी एम सी आला, के डी एम सी ऑफिसमध्ये जेव्हा तुमचे कुठले बिल अटकतात कोणी मोठे साहेब, कलेक्टर, हे त्या गोष्टी हे लोक असतात का, ह्या लोकांचे शब्द आपल्याला ऐकायला लागतात.
हम्म. हां हां हे तुम्ही बरोबर बोलले, चांगले बोलले. हे मला बोलायचंच होतं, पण तुम्हीच बोलले का आम्ही पण अं, मी पीडब्ल्यूची कामं करतोय.
हा पी डब्ल्यू
आता यांच्याच वयाची पोरं झाली आहेत आता पंचवीस तीस वर्षाची पोरं.
त्यांना साहेब बोलायला लागतो वयानुसार, ही गोष्ट
आम्हाला साहेब बोलावं लागतो. आम्हाला पण निर्लज्जसारखे बाबा साहेब आम्ही आम्ही पण काय आहे चांगले मुद्द्यावर आहेत, पण आ- माझी मुलं मोठे ऑफिसर व्हावं, माझ्या मुलांना कोणतरी साहेब बोलावं, आम्ही जसं साहेब बोलतोय तसं माझ्या मुलांना बी कोणतरी साहेब बोलावं, अशी आमची इच्छा आहे.
नाही नाही नक्कीच नक्कीच तुमची ती इच्छा पूर्ण होणार, कारण की त्या दोन गोष्टी त्यांच्या कानावरती पडल्या ना, हा साईड बिझनेस आला, याच्यातनं जर त्यांना इन्कम बेस होणार ना, ते तेव्हा त्यांच्या पायावरती नक्कीच चालणार या गोष्टीकडे.
हां, आता मी पण दोन हजार पासून कामं करतोय. माझा मुला पण कोणतरी आहे, साहेब, माझे मी लोकांना साहेब बोलतोय, माझ्या मुलाला कोणतरी साहेब बोलावं हीच माझी इच्छा आहे. माझी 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 ही तिन्ही पोरं बी माझीच आपलीच आहेत.
नक्कीच तिन्ही मुलं ते नक्की तुम्हा तिघांना ऑल the best. आणि मित्रांनो तुम्ही नक्कीच या आणि कुठेतरी आपला आगरी समाजाची पोरं कुठेतरी धंद्याच्या मागे लागा. आता सध्या क्रेज चालले बैलगाडी शर्यती, लहान लहान मुलं, हा त्याच गोष्टी राहिल्या.
जाऊ दे आता, मी काय तो त्या विषयावर बोलत मी त्या विषयावर काही बोलत नाही.
हा छंद ठेवा, ठीक आहे, तुम्ही जा, ठीक आहे, प्रेम करा प्राण्यांवरती, प्रेम करा, ठीक आहे. पण आज तुम्ही बनला टावेल का चाललं, अरे बैला कोणचे कलिंगराच्या खापासाठी तुम्ही जाता, ते ठीक आहे, चांगली गोष्ट, जावा तुम्ही, प्रेम करा प्राण्यांवरती, मुख्य प्राण्यांवरती आपला छंद जपला पाहिजे. पण थोडा आपल्या कुठेतरी आपली पाऊल बिझनेसकडे वळा का आपल्या आई वडिलांनी किती तुम्ही जर समजलं शॉर्टकट विषय समजला का सात वर्षात तुम्ही मेहनत केली असेल तर आपल्याला माहीत आमच्या वडिलांनी लहानपणापासून मेहनत केलेली आहे, का तो जमाना आता राहिला नाही.
काय कष्ट केले.
तर तुम्हाला ऑल the best, नक्कीच तुम्ही पुढे जा.
Thank you so much.
चला
Thank you.
Power play कड टर्फ करून thank you तुम्हाला.
मस्त welcome. मित्रांनो तुम्ही बघितलं, आता आपण शॉर्टकट इंटरव्ह्यू घेतला होता का आपल्या आईवडिलांची अपेक्षा काय असतं आपल्याकडनं, का ते एवढे आपल्याला शिकवतात का त्यांचा मुलगा कुठेतरी एक कुठेतरी चांगली नोकरी किंवा एक चांगल्या पोजवरती राहावा, का त्यांची मान टाईट राहिली पाहिजे. तर हा संदेश मी आपल्या आगरी समाजाला पूर्ण देतो का कुठेतरी आपल्या वडिलांचं नाव मोठा व्हावा, आपल्या आई वडिलांना अभिमान वाटला पाहिजे आपल्यावरती का माझ्या मुलांनी काहीतरी केलं. ठीक आहे, तुम्ही जो क्षेत्र निवडता तुमची आवड आहे तर नक्कीच तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहा. All the best. चला गाईज, आपला ब्लॉग आपण इथेच एंड करतो. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आपल्या आगरी मुलांना सपोर्ट करायला नक्कीच तुम्ही या. आणि मी तुम्हाला नक्की सांगितलं देखील आहे कुठे आपला पाईपलाईन रोड आहे बदलापूर हवे, तिथे समाधान हॉटेल आहे, राणी हॉटेल काहीतरी धाबा आहे, त्याच्या इथनं आतमध्ये हेडुसन रोड झाला, शिड्डून रोड झाला नवीन, तिथे टर्फ राईट साईडला आहे, नक्की विजिट द्या गाईज. चला गाईज, बाय बाय.